10-11 पर्यंत आहे, म्हणजे 6 फूट आहे. 6-6.5 फुटाचा,
6, 6.5 फुटाचा रस्ता
6.5 फुटाचा हा काय म्हणायचं लांबी आहे.
लांबी आहे.
आता मागची टायरची बघूया, मागची रुंदी किती खाली. तर मागची टायरची रुंदी आहे बघा 32 इंच आणि जाड टायर आहेत. पूर्वी 6-16ला आपल्या छान लहान येत होते, ह्याला मोठे टायर टाकलेले आहेत. ही काय आहेत आता?
हे डम्पिंग ट्रॉलीसाठी दिलेलं आहे हायड्रोलिक. ट्रॉली पण तुम्ही जोडू शकता डम्पिंग करायसाठी.
आता ही 32 इंचाचा Tractor 4 फुटी सरीमध्ये 4.5 फुटीमध्ये आरामशीर मित्रांनो चालतो. तुम्हाला जर Tractor घ्यायचा असलं तर तुम्ही काय करत जावा की अगोदर टेप घेऊन 10-15 रुपयाचा टेप घेऊन बघायचं, मोजायचा Tractor. लहान Tractor उसामध्ये चालवायचा असेल, कोणाच्या सांगे वांगे विश्वास ठेवू नका, कानावर बिलकुल ठेवू नका, फक्त डोळ्यावर विश्वास ठेवा आणि Tractor खरेदी तुम्ही करू शकता. तर ह्याच्यामध्ये आपल्याला ही टूलकिट आहे, बरोबर. इथं टूलकिटला जागा दिली. त्यानंतर गिअरबॉक्स किती HPचा आहे?
गिअरबॉक्स 20 HPचा दिलेला आहे.
तर मित्रांनो इथं गिअरबॉक्स 20 HPचा दिलेला आहे, हेवी क्वालिटीचा गिअरबॉक्स आहे. आणि आता ऑफरबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर ऑफरबद्दल काय सांगतील आता, आपल्या ऑफर कशा असतात काय?
ऑफर आपण आपली ऑफर जी आहे ते असे कुठंच ऑफर महाराष्ट्रामध्ये अजूनपर्यंत आलेली नाही. पहिले पण ऑफर आपण दिलेली होती, मला वाटतं बराच सेल आपण त्याच्यावर केलेला आहे. आणि Tractor वर गाडी फ्री दिली होती आपण.
Tractor वर गाडी फ्री होती मित्रांनो बघा, Tractor वर इलेक्ट्रिक गाडी फ्री अशी भारतात पहिली ऑफर आपण काढली. भरपूर उदंड 800 Tractor आपण विकले होते. एवढी चांगली ऑफर शेतकरी बांधवांनी त्याचा फायदा घेतला. आज एक आपण अशी ऑफर काढलेली आहे की Tractor वर चक्क हा छोटा Tractor बिलकुल फ्री मित्रांनो. कसा, तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, किंमत पण या ठिकाणी सांगणार आहे. दत्ता, या Tractor वर ही Tractor देण्यामागं ह्या Tractor चा काय फायदा होईल शेतकरी बांधवांना?
ह्या Tractor ला झाडाचे बुडं वगैरे तिथं मधल्या पट्ट्यात हे न होईल, पण बुडातलं जे आहे ते हे न होतं.
म्हणजे तो हां, म्हणजे डाळिंबीची बाग असेल तर तिथं हे रोटरने मारण्याचं काम होईल.
हां, ते रोटर मारते.
तर मित्रांनो ह्या Tractor ची अवजारं सुद्धा दिलेत आपण, हे अवजार बघून घ्या तुम्ही. ही औत वखर सुद्धा आहे. त्यानंतर रोटर आहे, 2 लोखंडी चाकं, रेझर.
आवतोकर 2 रोटर रेझर लोखंडी चाक एवढं सगळं.
आता मागं रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर आपला संपलेला असल्यामुळं शेतकरी बांधवांना बघायला नाही, परंतु रोटर सुद्धा आपण देतोय मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना तो रोटर नको आहे हा रोटर पण आपण देऊ शकतो. रोटर दाखवूया या. तर इथं नसल्यामुळे ह्या बाजूला येऊया, फक्त रोटर आहे.
तर हा सुद्धा रोटर मित्रांनो प्लेन रोटर आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे ॲडव्हान्स फीचर आपण अजून मागवलेले आहेत. हा रोटर लक्षात ठेवा, एक रोटर. त्यानंतर हा शुगर किंगचा Tractor, वरचा छोटा Tractor, छोट्या ट्रॅक्टरची अवजारं. त्यानंतर हा ब्रश कटर, ब्रश कटर 52 सीसीमध्ये, 52 सीसीमध्ये ब्रश कटर. त्यानंतर ही वेट रेझर एक राहिला आपला दाखवायचा, रेझर, ही आवत वखर आणि ही फवारणीसाठी फवारणी यंत्र. एवढं सगळं कसं द्यायचं? घरपोच का घेऊन जाऊ दे? <laughs> तर ही सगळ्याची किंमत किती होत असेल?
<laughs> पोच डिलिव्हरी.
5 लाखापर्यंत किंमत होते जवळजवळ याची. कितीलापर्यंत द्यायला पाहिजे? आपण दिलाय कितीला? तर 3,97,000 रुपयाला मित्रांनो फक्त दिलाय. भरपूर लोकांनी हे बुकिंगसुद्धा भरपूर केलं आहे, भरपूर लोक घेऊन पण गेलेले आहेत. तर दत्ता, ही सगळ्या वस्तू शेती उपयोगी आहेत का शेतकऱ्यांसाठी? कसं?
पूर्ण सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते पूर्ण वापराच्याच आहेत. आता ही गवत जर काढायचं म्हटलं तर हे ब्रश कटर उपयोगीला पडतंय. तुमचं फवारणीसाठी ते उपयोगी पडतंय. आणि स्टीलचा नोझल आहे, प्रेशर पण चांगला आहे त्याचा.
फवारणीसाठी स्टीलचा नोझल दिला आपण.
आणि ह्या
आणि हे बगला फोडणी बाळभर करण्यासाठी.
ते पण आवतो खरं.
आणि एका व्यक्तीने, एका शेतकरी बांधवाने काय केलेलं आहे मी बघितलं तर या ठिकाणी एक बिसलरी तसली पाण्याची बाटली आहे का, छोटी बिसलरी नाही, मोठी अशी, तर अशी पाण्याची वर बाटली ठेवलेली आहे आणि त्याच्यात खत टाकले आणि दोन पायपा खाली सोडून ऊसाला खतसुद्धा देता येतं.
हां हां हां. ते पेरणी यंत्र, ते खत खत हां, खत सोडण्यासाठी.
तर तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. हा रेझर मित्रांनो या ठिकाणी मिळत आहे. तर कशी वाटते दत्ता ऑफर?
ऑफर एकदम भारी आहे. तर ह्या ऑफरचा फायदा जरूर घ्या तुम्ही.
तर त्या हां, दीपावलीपर्यंत ज्या शेतकरी बांधवांनी 11,000 रुपये भरून बुकिंग करत आहात त्या शेतकरी बांधवांनी ही सगळ्या वस्तू, Tractor, ह्या ट्रॅक्टरचा रोटर, ह्या ट्रॅक्टरचा अवतवखर, रेझर, वेट आणि हे सगळं, त्याचबरोबर ही छोटा Tractor, छोट्या ट्रॅक्टरचा अवतोखर, रोटर, 2 लोखंडी चाकं, रेझर, त्याचबरोबर ही ब्रश कटर, त्या ब्रश कटरचा रोटर, त्याचबरोबर ही फवारणी यंत्र, आता वेट पण राहील, फवारणी यंत्र, फवारणी यंत्राबरोबर 300 फूट पाईप, एवढ्या सगळ्या मिळून 11 वस्तू मित्रांनो होत आहेत.
दिवाळीपर्यंत चालू आहे ना ऑफर आपली?
आणि ह्या 11 वस्तू कशा देतो आपण, तर घरपोच देतो.
घरपोच.
तर ह्या न भूतो न भविष्यात अशी ऑफर होणार आहे, झालेले आहे.
बरेच शेतकरी बांधव बाहेरच्या पण कंपनीला आपल्या कुठल्या नावं ठेवायचं नाही, परंतु Tractor ऊसामध्ये त्यांचा बसत नसताना ते म्हणतात की आमचा Tractor ऊसात बसतोय. तर ही सुद्धा Tractor तुम्ही रुंदी लांबी मोजा. आता मी तुम्हाला लांबी रुंदी आपण मोजून दाखवली आणि मगच कुठला बी Tractor खरेदी करायचं असलं तर खरेदी करा. कारण का भारतामध्ये सगळ्यात छोटा Tractor म्हणलं तर एवढाच Tractor आहे, 2.5 फुटी रुंदीचा. तर ह्याच्यामध्ये बरेच शेतकरी बांधवांना सबसिडीचा ही असते. सबसिडी आहे का ह्याला, कसं आहे?
हो, सबसिडी पण आहे की.
सबसिडी आहे, लाख ते 1.25 लाख रुपये तुम्ही अनुदान महाडीबीटी पोर्टलला अर्ज भरल्यानंतर आपल्याकडे ह्याचा टेस्ट रिपोर्ट आहे, डीलर सर्टिफिकेट आहे, सगळं तुम्हाला मिळेल मित्रांनो. दुसरी गोष्ट, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ होते आपल्या एका शेतकरी बांधवांना साठेवान नावाच्या व्यक्तीनं तर 90% सबसिडी Tractor घेतला आहे समाज कल्याणमार्फत. तुम्ही सुद्धा प्रयत्न करू शकता. दुसरं, लोन होईल का, तर लोन बँक ऑफ इंडियाचं लोन होतं आहे, श्रीराम फायनान्स होतं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या बँकेत जाताल तिथं तुम्हाला आम्ही कोटेशन देऊ, तिथं तुम्ही द्या, लोनसुद्धा होतं आहे. तर ही सगळी ऑफर आपण शेतकरी बांधवांना येणाऱ्या दिवाळीपर्यंत देत आहोत. लवकरात लवकर संधीचं सोनं करा आणि ही ऑफर मिळवा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. रामकृष्ण, धन्यवाद.